ॲज युजल आम्ही पोचलोय म्हसळ्यात, पण सरांचा पत्ता नाही आहे अजून. हा सिद्ध्या, किती फोन केले आपण?
अरे आता ते बीप येतं का तुला? मी अं, काय
दे दे तू शिवी बिंदास दे. आम्ही पोचलोय म्हसळ्यात आणि म्हसळ्यात पोचल्या पोचल्या जी किशोरच्या राग काढण्यासाठी जो सिद्ध्या व्यक्त झालाय, व्लॉगची सुरुवातच जबरदस्त, एकदम भारी.
<laughs> अरे मग तू प्रत्येक वेळी असतंस, आता मला अनावर होत म्हणून मी डायरेक्ट
नेहमी चिडायची जबाबदारी माझ्यावर आहे, पण आज सिद्ध्याकडे डिपार्टमेंट होता आणि सिद्ध्यानी जो डिपार्टमेंटचा
दोन वेळा आम्ही इन्सिडेंट बघितला आता, त्याच्यामुळे थोडं भ- भीती वाटायला लागली हो. तर आत्ताच दाबत घेतलं मला तर पुढे बोलणार नाही.
हो, आणि सिद्ध्यानी जो आज नेतृत्व केला ना, हा हा शिव्यांचा बडमार, एकाच एक मागोमाग झोंब्या, नुसता बीप बीप बीप. मग मजा आली बाई, मला तर आनंद झाला.
बघू आता काय साहेब पंप.
आता बघूया, पेट्रोल भरायला थांबलाय बोलताय, बघूया.
लय गर्दी हो लय. हा, आम्ही बघितलं ना भाई, जाम गर्दी.
ल- जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे बोलतो, जाम गर्दी. आम्ही तिथपर्यंत लाईन आहे, म्हसळ्यापर्यंत लाईन आहे, डेपोपर्यंत. बघूया आता. आला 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 ते. अरे देवा, आला आला. हा बघा, जस्ट जस्ट माणूस पोचलेला आहे तो बघा. सिद्ध्या आला, स्वागत करा, स्वागत करा. आहा, हो, हो, हो.
अरे एखाद्या कापडात बसल्यावर पण असा येतो आवाज.
बाप बा माझे दाढी सेट करून नाही थोडा.
काय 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 दाढी बिडी सेट केली सिद्ध्या.
अरे नाही नाही, दाढी सेट करायची बघ. गे- आता गेल्या वेळेचा कॅम्प केला आपण भाई, तिथं मला मी पण असा भे- पूर्ण असा भेंडा होतो.
हा हा.
खवले खवल्या मांजर.
पण मी हे बघ, मी एक ठरवलेलं मनात की आतमधून आपलं मन साफ आहे, वरून काय फरक नाही पडत आपल्याला.
म्हणून तू पण आतना फ्रेश हो भाई. चला fresh.
You are warrior.
Hello guys, welcome back to the new fresh vlog. Finally अजून एक आमच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा तिघ जण निघालोय. अं, कुठे चाललोय ते तुम्हाला जाता जाता Travel मध्येच सांगेन, पण फायनली निघालोय. आणि जसं मी गेल्या व्लॉगमध्ये सांगितलं की पुढच्या व्लॉग पासून तुमच्यासोबत काहीतरी एक इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये गोष्ट घडणार आहे. सो ती अं, तुम्हाला दोघांना पण माहित नसेल, पण आता आपण तुमच्या समोर त्यांना सुद्धा सांगूया, आपल्या सबस्क्रायबर्सना.
माहित नाही मला.
नाही, मी डिस्कसच नाही केली आहे कधी. सो आपण काय करतो ह्या वर्षीपासून की जेवढे vlogs येतील त्या प्रत्येक व्लॉगच्या सुरुवातीला मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार, जो जनरल नॉलेज रिलेटेड असेल
अच्छा, हा.
अच्छा.
तर तो प्रश्न विचारणार आणि तुम्ही त्याचं उत्तर, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला माझ्या इंस्टाग्रामच्या डीएम मध्ये द्यायचं. की तुमचं इंस्टाग्राम इथे खाली फ्लॅश होईल स्क्रीनवर, त्याच्यामध्ये तुम्ही मला त्याचं उत्तर द्यायचं आणि जो पहिला डीएम करेल त्याचं नाव आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपण त्याचं डिक्लेअर करायचं की कोण आहे, जास्तीत जास्त आन्सर कोण देतंय, कोण आहे तो, त्याचं नाव आपण ब्लॉगच्या सुरुवातीला सांगणार.
हा, हा. हा.
त्याच्यामुळे ही कन्सेप्ट आहे.
ओके.
ओके, सो आजचा प्रश्न, ह्या ब्लॉगचा प्रश्न असा आहे की गंगा नदी जी आहे त्या गंगा नदीचं दुसरं नाव काय? ओके, प्रश्न नीट आहे का? गंगा नदी आहे त्या गंगा नदीचं दुसरं नाव काय, म्हणजे तिला दुसरं काय नावाने संबोधलं जातं, ते मला तुम्ही लवकरात लवकर इन्स्टा <laughs> तुझं नाव काय, ह्याचं नाव असलं तरी मी घेणार नाही हो. तर तुम्ही माझ्या इथे तुम्हाला इंस्टाग्राम हँडल तुम्हाला दिसलं असेल, त्या इंस्टाग्राम हँडलवरती मला डीएम करा आणि ज्याचं पहिला डीएम येईल त्याला मी नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये त्याचं नाव घेणार.
सेंड सेंड.
हे आपण आता आज या या ब्लॉग पासून आता पुढे असंच चालत राहणार. ओके, सो चला.
यस,
एक नंबर आहे कन्सेप्ट.
हा ना,
चांगलं होतं. म्युझिक रिलेटेड प्रश्न.
तू कशा रिलेटेड विचारतो रे?
हॅलो नमस्कार, मी किशोर शिताळे. अं, मी देखील माझा Insta handle I D display होईल माझं, तर मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे रिलेटेड इतिहासावर. सो लगेच रिप्लाय करा आणि लगेच तुमचा फोटो आणि नाव दोन्ही मी फ्लॅश करणार आहे.
वा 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 वा,
थोडा एक्स्ट्रा. Thank you, bye.
तुझं काय
Hello, my name is Siddhesh Tagwira. आपण आता एक नवीन ब्लॉग सुरुवात करतोय आणि नवीनच म्हणजे आपलं पेज ओपन केलेलं आहे आणि इन्स्टा I D सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, तिथे तुम्ही डीएम करू शकता. मी म्युझिक रिलेटेड प्रश्न तुम्हाला काय विचारणार आहे आणि आतापासून आपण ते सुरू करतो ब्लॉग आणि म्युझिक रिलेटेड प्रश्न. तर जो पहिला डीएम करेल त्याचं मी नेक्स्ट ब्लॉग मध्ये नाव घेणार आहे सुरुवातीला, तो लक्षात ठेवा आणि डीएम करा.
काय करायचं, काय काय करू, कुठे जाऊ, कुठे लपू? अरे देवा, झोडी झोडी नुसती झोडी टाकले एका इंस्टाग्राम हँडल साठी, झोड्या झाल्या झोंब्या.
आई देवा,
पण तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्यायला विसरू नका, डीएम करायला विसरू नका.
हा मजाक मस्ती चालली आहे फक्त. चांगली कन्सेप्ट आहे, अं, चांगले.
हो, खरी गोष्ट आहे.
त्याच्यामुळे तुमचा पण जीके इम्प्रूव्ह होईल. आणि आम्हाला एक त्याच्यामध्ये दुसरं काय आहे की सबस्क्रायबरची नावं प्रत्येक ब्लॉगमध्ये येतील तर ते एक चांगलं असेल, कनेक्ट राहू आपण एकमेकांना.
त्याच्यापेक्षा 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 खूप जवळचं मी बोलतो, आपला बॉन्ड जो आहे ना तो कळून येईल आपल्या सगळ्या फॅमिलीला.
हा बरोबर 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 बरोबर.
सो त्या सगळ्यात महत्वाचं.
कारण का फॅमिली जिवंत असली पाहिजे, फॅमिली मेलेली नसली पाहिजे. त्यामुळे तुम्ही आम्हाला जिवंत हवेत. त्यामुळे मला लवकरात लवकर या गोष्टींमध्ये तुम्हाला ही कन्सेप्ट कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा.
येस,
प्रवास चालू होऊन पंधरा मिनिटं पण नव्हती झाली, लगेच भूक लागली.
लगेच भूक लागली.
आम्ही थांबलोय आता उसाचा रस प्यायला आणि काहीतरी खाऊ म्हणे.
शेख
बघ आमचे सर इथे बसलेत. हळूहळू सर, उसाचा रस, रस घ्या रस.
सात उसका रस किसका उसका
एक दोन मिनिटं वडापाव आपण तिथं लाल वडा, चांगला वडापाव आणि मग पिऊया आपण.
उसका
मग आलो आलो मग जाऊन आम्ही दादा.
असं करूया का पुढे मजा काढून टाकू.
मजा नहीं रहेगा उसमें.
ओ ऐका ऐका,
मजा रहेगा.
मग तो काढू नका आता,
बर्फ बर्फ टाकू नका त्यात. आलो
उसका रस,
जरा काहीतरी खाऊन येतो. वडापाव खायचं बोलतायत.
उसका रस कॅन्सल.
ऊस का रस, ऊस का रस, वडापाव खातो आणि मग जरा जाऊन उसाचा रस पितो.
आता. कोंबड्या घे, कोंबडी घे, पोपटी.
कोंबड्या काय घे कोणी
<laughs> हे करूया रे यार एकदा.
साईला थांबलोय, साईला.
इथे इथे कोटीच्या वाड्यावर करायचंय पोपटीचा विषय.
अरे पण आता गोटूच्या ऑर्डरचे काम चालू झालं ऍक्च्युली.
मग वडापाव व्यतिरिक्त काय नाश्ता आपल्याकडे?
नाही, तो जाणार आहे ना, जो शिफ्ट होईल ना, तो शिफ्ट होईल कुठू, त्याच्यानंतर आपल्याला जायचंय.
हा काय बघूया चल.
पॅटीस आहे, पॅटीस
आलेच तर माझं बोलणं.
हा पॅटीस चालतील बाई.
पॅटीस आहे, चालतील.
चालेल चालेल
हो.
मग मग एक काम करा, दुसरा वडा वडा रस्सा वगैरे नाही आहे दादा?
मग जातो काय
वडा रस्सा हा, मग तोच द्या मला. यांना
वडा रस्सा मला नको, मला पॅट पॅटीस नाही बोललं.
मला नको काय ठीक.
पॅटीस मला पण पॅटीस.
पॅटीस द्या मला, वडा रस्सा द्या.
सो पॅटीस खातोय आणि हा काहीतरी रस्सा वडा खातोय.
पाणी बी
आत्ताच प्लॅन झाला की तिथे उसाचा रस पिऊ, पण नंतर आठवलं की साई प्रसाद हॉटेल खूप छान आहे इथे, मग तिकडे आम्ही आलोय आता वडापाव आणि वडा रस्सा खायला. तुम्ही पण या.
सेकंड टाइम, मी सेकंड टाइम.
सो आता खाऊन घेतो आणि मग उसाचा रस जाऊन पितो. सध्या मी पॅटीस मागवलंय, सो पॅटीस खायला या.
हा ती चालेल, येत आहे ना.
नाश्ता झालाय आणि आता जरा बरं वाटलंय. पण आता आता हे ठिकाण फिक्स, कारण का साईद आल्याच्या नंतर इथूनच नाश्ता करून जायचा, कारण का त्या माणगावात जायला होतो उशीर, तिथे गाडी लावायचा पण प्रॉब्लेम होतो आणि खर्च पण
खर्च पण लय होतो.
रिजनेबल रिजनेबल.
जास्त होतो. आता इथे यायचं, सकाळी सकाळी नाश्ता करायचा, मस्त जायचं. आम्ही आता पॅटीस खाल्ले, मिसळ पण खाल्ली, टेस्ट पण चांगली होती. त्यामुळे साई साई मध्ये काय हॉटेल ना, हॉटेल साई प्रसाद,
अभी वो भैया राह देख रहा है.
लाड हॉटेल.
तर नक्की या इथे कधी आलात ना टेस्ट करून जा.
आता आता ऊस
आता ऊस का रस, चला चला ऊसाचा रस आलेला आहे, पिऊन घ्या. चॅनलचं नाव आम्ही आहोत Struggler, आम्ही आहोत Struggler, Struggler नाही तर दर्पण जाधव टाका, दर्पण जाधव टाकलं तरी येईल. दर्पण जाधव, दर्पण जाधव.
येईल. आम्ही आहोत Struggler.
हा फायनली असं काय खाल्ल्यानंतर रस म्हणजे सुकून आहे,
सुकून आहे,
सुकून आहे.
आता थोडं गार वाटायला लागलं.
हा तेच नाही, बर्फ टाकायची आयडिया मस्त होती सध्या, नाही तर जरा नॉर्मल झालेलं नाही.
सुकून आहे.
सु- सुकून आहे. या रस पेले या. सॉरी सॉरी, आम्ही जवळजवळ पंधरा मिनिटं आम्ही फिरतोय, पण हा बघा नुसता माळरान दिसतोय हो. काय कुठे काय घंटा दिसत नाही.
पाणी हवा होता
काय पत्ताच नाही रे.
हा मॅप लावून तर ठेवलाय,
पत्ता मला, पाणी हवा होता.
वाळवंटात आलोय.
वाळवंटातच आलोय हो.
पाणी कुठं पितंय ना
दोन घरं दिसल्या, दोन घर.
पाणी दोन घरं दिसले. अरे बापरे, दुर्वाजा काहीतरी आहे करा रे
ब्लॉग मध्ये बोला.
ब्लॉग मध्ये पण. अरे हो सॉरी,
हा बायको बायको बोल ना. हॅलो
क्लिअर करायची गरज नव्हती.
हॅलो बायको बोल ना.
थोडं जरा फ्रेश व्हायचं आहे ना म्हणून. ही गावं बघा कशी आहेत हो इकडे एकदमच. हे काय आपण कुठल्या गावात चाललो रे? कुठला बुद्रुक?
चरई बुद्रुक बोलतो.
अरे
चरई बुद्रुक आहे, पण रस्ते बघा हो.
ते इथं पाय हे डॅम आहे छोटासा,
बापरे, छोटासा डॅम आहे इथं. हो.
विसर्जन विसर्जन कर
हो, विसर्जन झालंय.
तुझ्या सत्यनारायण.
हा त्यांना आज असेल.
नाही पण एक एक मला बोलायचं आहे आता.
हा हम्म.
इथे फुलं आणि प्लास्टिक दिसतोय.
अं, जे हार, त्यानंतर देवाचे साहित्य वगैरे असतात ना, प्लीज प्लीज नका टाकू पाण्यात. पाणी खराब होतोय, नदी खराब होते, कुठेतरी त्या चिखलात, कुठेतरी गटरात जाऊन ते देवाच्या गळ्यातले हार फासतात, तिथं अपमान खूप होतं. आपण म्हणतो शुद्धीकरण होतंय, पण तसं अजिबात नाही आहे. प्लीज जे जे बघतायत त्यांनी हे नोट करा. दर्पण.
नक्कीच नक्कीच, किशोरने सांगितलेली गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, करेक्ट आहे ते पॉईंट एकदम. पण आपण आता आहोत हे बघा फोर मिनिट्सवर आणि रोड आपल्याला अजून एकदम असं मोकळंच आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो ना, एक घर नाही भेटत आहे असं जाता येता की कुठे काय दिसेल, वस्ती आहे का काय आहे, एकदम असं जंगलात चालल्यासारखं वाटतंय मला.
वाटायला लागले म्हणजे दुपारची अवस्था आहे.
अरे बघ ही समोर बघ बाई.
दुपार असून ही अवस्था आहे. आपण संध्याकाळी येताना आपल्याला जाणवल काय?
वा, ए उंट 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 उंट, वाघ वाघ.
उंट बापाची पेंट.
अरे बाप, हा?
सॉरी सॉरी सॉरी, ऐक ग. काय नाही काय नाही सॉरी.
अरे बापरे, अरे ग
मी बोललो उंटाला पेंट लागेल ना मग खायला.
तुझी कॉमेडी
एडी इथं काढू इथं काढू. पण काय नाही बघ, अजून तसंच दिसतंय हो सगळं.
नाहीये रस्ता.
हा एक डेंजर विषय आहे. इथं आता थांबूया मला वाटतं,
हो, इथे
आरामात चल, आरामात चल.
इथं थांबायलाच लागेल. आरामात घे भाई.
थांब, थांब, पुढे घेतो मी.
बाईक आणल्या असत्या तर मेलो असतो काय आपण?
गेलो असतो बाई.
खरंच नाही
माझे तर दुपारी फाटले.
<laughs>
काय रे, आवाज कसला येतोय?
नाही नाही, टायर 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 गाडीतून आवाज येते.
नाही नाही, गाडीतून आवाज काय
गावात टेन्शनचं काम आहे बाबा. काय रे भाई, <laughs> तुम्ही आहेत ना, तुम्ही पक्के, तुम्ही हरामी लोकांना माहितीये, घाणेरडे लोकांना, घाणेरडे. तुम्हाला ना जरा कसला सिरियसनेस ना आयुष्यात.
आहे, आले आला सगळा आहे. हा.
कसला काय काय होता इथं, कशाला थांबलो आपण?
अरे रस्ता बघितला काय
रस्ता काय रस्ता, ह्याचा पण ऍड्रेस घ्या. आईला हिला काय देवा. अरे बापरे, काय आलं रे आपल्या ह्याला?
अरे ते खड्ड्यात गेली
अरे खड्डे होते ना, पट्टी सटकलेली लावली.
हा आई ग,
ए ग.
ठीक आहे. ए किशोर कुठे झालास?
दोन मिनिटं थांब,
काय करतोस किशोर
रस्ता बघतोय बरोबर आहे.
तू? कशाला काय कुठे झालास किशोर?
घे कॅमेरा घेऊन ये तिथपर्यंत.
फायनली आता जस्ट कॅम्पच्या ठिकाणी पोहोचलोय आणि इथे आम्ही तळ्याला पोहोचलोय जिथे कॅम्प असतो ऑलरेडी. ओके, तर भेटू थोड्या वेळात. फायनली सेशन झालंय. कसं वाटलं सेशन? मजा आली काय? एकदा मला गणपती बाप्पा गाईज आणि बाय बाय, मजा करा मजा करा मजा करा, बाय. बघा, नाही तुम्हाला घेतो ना खाली, तुम्ही इन्स्ट्रुमेंट घेताय भाई आमचे. फायनली तळ्याचा कॅम्प सुद्धा झालाय आणि आम्ही आता निघालो इथून.
मजा आली. जिथे गेल्या वेळेला कॅम्प होता ना तळ्याचा, तिथेच या वेळेला सुद्धा होता. सो परत एकदा त्याच आता बोललो ना दुपारी निघताना, हा दुपारीच भयानक वाटतंय, तो रात्री तर अजून भयानक वाटतंय. हा बघा कोण आजूबाजूला कोणीच नाही. हे आता लाईट, आता हे गाव आता तरी आलो सिद्ध्या, नाही तर काय होतं रे बाई इथं.
हो, तो अगोदर दाखवायला पाहिजे होता आता रात्रीचा माहोल.
हो ना, फोन चालू होता ना.
तिकडे फोन चालू होता म्हणून.
हो, डेंजर एरिया, डेंजर एरिया तो.
लय बेकार आहे, भयानक आहे.
भया तो कुठला आपला ह्याचा मूवी, लक्ष्मीकांत बेर्डेंचा कुठला मूवी नाही ना तो, भूताचा माळ, भूताचा माळ त्यातला वाटतो एकदम सेम.
म्युझिक होती.
किशोर भाई चल, हा भेटूया.
Bye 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 bye.
ओके,
वीस तारखेला डायरेक्ट.
आता वीस तारखेला डायरेक्ट चोंडी अलिबाग.
ए उद्या येणार नाहीस तू?
ए ऐक ना, त्यांना सांग ना उद्या बीच शो बघायला मिळेल तुम्हाला.
काय कोणा पण ते आता व्लॉग आपला परवा पडणार आहे, पण उद्याचा विषय त्यांना कसं
नाही उद्याचा, उद्याचा.
तू तू उद्या का नाही येणार?
कळेल?
पण उद्या येणार ना?
उद्या येणार आहे, उद्या येणार आहे, उद्या भेटू, उद्या भेटू.
हो हो, उद्या येतोय. ओके डन.
हा चलो फिर, हाउस the जोश. <laughs> चला आता मी निघतो इथून, आता इथनं आमचा प्रवास पुढचा चालू होतोय. सो चलो, ए bye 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 Kishore. So आम्ही आता फायनली इथून मसाड्यातून निघतोय आणि Shriwardhan ला जातोय, कारण का आता आपल्याला हा इथून आपला प्रवास दोघांचा चालू होईल पुढे.
ए आपलं हे नाही केलं ना पेमेंट फक्त वगैरे काय किती होतं?
भरपूर थंडी आहे, जॅकेट वगैरे कॅरी तर केलंय.
हा आता करतील का?
सो बघूया काय होतंय. चला फायनली घरी आलोय आणि असा होता हा पूर्ण दिवस. N S S camp पण झालं, आमचं फिरणं पण झालं, खाणं पिणं पण झालं, त्यामुळे असा गेला दिवस. आणि जसं मी सुरुवातीला म्हणालो होतो तसंच आत्तासुद्धा म्हणतो की जर तुम्ही प्रश्नाचं उत्तर अजून तुम्हाला सुचलं नसेल तर आता ब्लॉग संपलाय, आता तुम्ही इंस्टाग्राम हँडलला जाऊन डी एम करू शकता आणि उत्तर सांगू शकता. मग पुढच्या ब्लॉगला तुमचं नाव आम्ही स्टार्टिंगला ब्लॉगच्या नक्की घेणार. प्रश्न काय होता पुन्हा एकदा सांगतो, जी गंगा आहे, गंगा नदी आहे, त्या गंगा नदीचं दुसरं नाव काय? जर करेक्ट आन्सर जो मला तुम्ही दिलं इंस्टाग्राम हँडलमध्ये डी एममध्ये, तर तुमचं पुढच्या ब्लॉगला पहिल्या वेळेला ज्या ब्लॉगची ओपनिंग होते त्यावेळेला तुमचं नक्की नाव घेतलं जाईल. सो अजूनपर्यंत तुम्ही लाईक नसेल केलं व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you so much for watching this vlog guys and bye bye.
I'm working, I wanna be great, yeah.
<laughs> अरे देवा, इकडं इकडे गुतलाय सिद्ध्या, गुतलाय. काय आला सिद्ध्या, काय आला?
जा जा. हा बोल.
आई ग, आता ओके. ते वाप बी भले गॉगलला. बरं okay.
Working, I wanna be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do it.